मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतली देवस्थानमध्ये सोडू नका कोणी मोठा असेल तरी साहेब अडी अजून द्या साहेब अडीच वर आहे तुळजापूरात ड्रग्ज सर्वांनी तुळजापुरातील पुजाऱ्यांनी त्यांना निवेदन एकदा नाही चार त्याच्यावर स्मरण पत्र सुद्धा परंतु होत उघड वीस ते पंचवीस वर्षाचे मुलं मी सांगतो गांभीर्याने घेतलेले कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठांकडनं बऱ्याच काय काम किचक्यालय कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये जर असे प्रकार घडत असतील आणि सारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पुजारी येऊन जर तुम्हाला निवेदन देतात आणि तुम्ही ठम्मे बघत राहतात व्यापार जर खुल्या चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात ठीक आहे आणि हजार लोक देतो हजार आम्ही जर निर्णय दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला देखील अहवाल पाहिजे जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजारांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालकमंत्र्यांसमोर मग तुम्ही परत तक्रारदार धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्वॉल्वमेंट आहे का काही मकाशल तना धमकी देता चौकशी करा आरोपी पकडा कोणी असू द्या त्यांच्यातला गुन्हा असेल त्याला हातबद्ध टाका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका